Deshmukh आणि कंपनीकडून पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या दिवशी युगप्रवर्तक छत्रपती हे पुस्तक येत आहे. नरहर कुरुंदकरांच्या शब्दात छत्रपतींबद्दल लिहिलेले आहे ते असे: भारतीय इतिहासात मध्ययुग हे इस्लामच्या वर्चस्वाचे युग आहे. इस्लामला जो विजय मध्य आशियात किंवा उत्तर आफ्रिकेत मिळाला तसा निःशेष विजय भारतात मिळाला नाही हे जरी मान्य केले तरी या युगात हिंदूंची राज्ये एकामागोमाग एक पत्त्यांच्या बंगल्यांप्रमाणे कोसळली हे सत्य शिल्लकच राहते. हा विजय विकसित संस्कृतीने, विकसित अर्थव्यवस्थेने किंवा विकसित शास्त्रविद्येने अविकसित समाजावर मिळवलेला विजय नव्हता. तो आत्मतृप्त उदासीनांवर बुद्धविशारद साहसी आक्रमकांनी मिळवलेला विजय होता. धर्मवेडाने या साहसाला अधिक प्रखर केले होते. रजपुतांचे दिव्य हौतात्म्य आणि विजयनगरची वैभवशाली निर्मिती याही दोन घटना याच युगातील होत्या. पण यांपैकी एकाही घटनेत इस्लामी वर्चस्व मोडून काढण्याची प्रेरणा देण्याचे, नवा आत्मविश्वास निर्माण करण्याचे सामर्थ्य दिसून आलेले नाही. या कालखंडात अशी अनेक स्थळे आहेत की त्या ठिकाणी हिंदू मनाला हळहळ व अनुकंपा दाखवावीशी वाटते. त्यांच्या मनाला शतकानुशतके चिघळत राहणाऱ्या, वाहणाऱ्या जखमा करणारी स्थळे तर अमाप आहेत. पण ज्याच्या आधारे ताठ मानेने उभे राहावे, ज्याची रोमहर्षक जयगाथा उल्हासाने घोषित करावी असे एकच स्थळ या युगात आहे, ते स्थळ म्हणजे शिवाजी महाराज. महाराजांच्या हयातीतच त्यांच्याविषयीच्या पौराणिक धर्तीच्या अद्भुत कथा आसामपर्यंत रचल्या जात होत्या. तेव्हापासून आज तागायत या वीरगाथांनी प्रांतोप्रांतींच्या प्रतिभावंतांना आकर्षित केले. ही परंपरा अठराव्या शतकातील कवी भूषणापासून किंबहुना त्याही पूर्वीच्या शिवभारत काव्यापासून अगदी अलीकडच्या तेलुगू महाकाव्यांपर्यंत अव्याहत चालू आहे. आश्चर्यकारक योगायोग असा की तर्ककर्कश विद्वान इतिहास संशोधकांच्या संशोधनाने या ठिकाणी श्रद्धेय मूर्ती अधिकच उज्ज्वल केल्या व भाबड्या भक्तिभावाचा शेंदूर खरवडून काढल्यानंतरची मूर्ती अधिकच भव्य, रमणीय दिसू लागली. जदुनाथ सरकारांना कुणी शिवाजीचे भक्त म्हणणार नाही. ते औरंगजेबाचा अभ्यास करीत होते. त्या चरित्रातील पोटप्रकरण म्हणून ते या मराठ्याकडे वळले. त्यांचा विश्वास फारसी साधनांवरच होता. मराठी साधनग्रंथांचा उपहास करीत, मराठी संशोधकांना चावे काढीत जदुनाथांनी शिवचरित्र लिहिले. पण समारोप करताना मात्र तेही उचंबळून आले. हिंदूंच्या अखिल भारतीय आधुनिक इतिहासातील युगप्रवर्तक राष्ट्रपुरुष असेच मूल्यमापन जदुनाथांनी देखील शिवाजी महाराजांचे केलेले आहे.